नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सुनील जोशी गावरान व्लॉगमध्ये आपलं स्वागत. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचे मराडेपाडा, कारण की त्या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारलेले आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला जायचे आहे. तर माझ्यासोबत आहे आज भावेश शेळके आणि हेमंत, हे बघा दोघे जण. तर चला आता आपण निघूया इथून, मराठीपाड्याला जायचे आपल्याला. मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर हे आपल्या भिवंडी तालुक्यात झालेलं आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला जायचे मराठपाड्याला. तर आपल्यासोबत आहेत हेमंत आणि भावेश शेळके, नुसते येडे चाले.
येता येत नाही तुला.
तर मित्रांनो, या ठिकाणी गार्डन एरियात फिरण्याची परवानगी नाही आहे, तरी काही मुलं घुसली होती आतमध्ये, त्यांना आता बाहेर काढल्यात. तर लक्ष ठेवा काही गार्डन एरियामध्ये आलं तर गार्डन एरियात जाण्याची परवानगी कोणालाच नाही आहे. तर हे मनबागाचा बावल्यासारखा राहिलाय, आता काय विचार करतो काय माहीत. तर मित्रांनो, आता आपण तटबंदीवर चारा बाजून तटबंदी बनवलेला आहे. तर चला मित्रांनो, आता थोडा नाश्ता वगैरे करतोय आता आम्ही. पण भूक लागली, जाम भूक लागली. म्हणजे आम्ही सकाळपासून फिरतोय, ब्लॉगसाठीच फिरतोय.
पहिले आपला घेऊन या.
जाऊन ये. तो काय तावडे जाईल ना बॅग आणायला.
जर
तर मित्रांनो, भूक लागली, आलो वडापाव खाला. तर वडापाव खातो, तिकडे गेलो खानावळमध्ये, तर तिथं आहे चवली. तर बाव्याला काय चवली काय चाललं नाही ना, फ्लॅश काय मी बंद करणार नाही. बोलतो फ्लॅश बंद कर शपथ, पहिली वडापाव खाऊ चल. अरे बिल नाही येणार आता, 42 आहे, 42 आहे. चला तर नाश्ता करू चला आधी. आलाय नाश्ता, सकाळपासून वडापावांच्या दिवस गाडीत घेतलं आज. आईला काय करताय आता, वडापाव बिडापाव खाऊन दे आता एकदा.
चपात्या खाल्ल्यात त्यांनी.
यांनी चपात्या घालल्या ना का वांग्याचा भरीत. तर चला जरा नाश्ता करतो. अजून आपल्याला किती तास थांबायचे? 2 एक तास. हे 7:30 वाजे, कमीत कमी 7 वाजेवर संध्या झाली का शूट घेताव ना, मग निघताव मी. तर मित्रांनो, पाहू शकता आता गर्दी तर भरपूर वाढले, आता दर्शनाला रांग पण लागली बघा.
हो ना. तर हे बघा, दर्शनाला पण भरपूर गर्दी आहे. तर चला, आता नाईट व्ह्यू तुम्हाला दाखवतो. नाईटला कसं दिसते ते एक नंबर. तर चला, नाईटसाठी आम्ही व्ह्यू घेतो. नाईट व्ह्यू घ्यायचे आपल्याला आता. बाबा, कडक रे, कडक दिसतंय एकदम. तर बघितलं आता डेचं व्ह्यू आणि नाईटचं व्ह्यू तुम्हाला दोन्ही एकदम दाखवलं. ला खूप गर्दी होते. हे नाईटचा जो व्ह्यू दिसतो ना, एकदम खतरनाक पाहण्यासारखा दिसतो एकदम. त्यामुळे आता गर्दी तर भरपूर वाढत चालली आता नाईटला. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले वापरलेले शस्त्रास्त्रे म्हणजेच आपले तलवारी, भाले या ठिकाणी लावलेले आहेत. ते पण दाखवतो आता तुम्हाला. चला. आणि प्रदर्शनासाठी लावलेले आहेत आणि आज पुढे आपल्याला जायचे अजून. चला.
तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवले डेला सर्व काही डेचं शूट दाखवलेत, कारण की मी पूर्ण शूट आता पुन्हा दाखवत राहिलो तर आपला ब्लॉग खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळं मी आता शॉर्टकटमध्ये दाखवतोय. हे बघा, गर्दी पण भरपूर होत चालली, पर्यटक पण भरपूर आले त्या ठिकाणी. तर अशा प्रकारे या ठिकाणी नाईटचा व्ह्यू दिसतो. आता गार्डन एरियामध्ये, गार्डन एरियाचा सीन दाखवतो तुम्हाला.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची उदरी उदरी सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. देव चंदनाची उटी कुंकुमेश्वरा, हिरे मुकुट शोभतो गळा, मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे वक्रतुंड त्रिनयना दास राजा वत्साये सदना संकटी बाबा मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव ओ राजे जय जय शिवछत्रपती. भवानीचे आशीर्वाद शिरावर, भवानीचे आशीर्वाद शिरावर, महाराष्ट्र सलामती, महाराष्ट्र सलामती. राजे जय जय शिवछत्रपती, जय जय शिवछत्रपती. राजे जय जय भवानी, जय भवानी, शिवक्रांती.
जय शिवराय. वगैरे झाले, आता भावाचा थोडा शूट बाकी आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. हा नाही, नक्कीच भेट द्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं भिवंडी बनला आणि महाराष्ट्रातला पहिला मंदिर या ठिकाणी आहे. तर कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया असेच एक नवीन ब्लॉगमध्ये. त्याला गुड नाईट.